ही ताकद आहे. आम्ही मागे नाही, आम्ही मागे राहणारे मावळे नाही, आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल देऊन त्या मार्गाने जाणारे त्या ठिकाणी मावळे आहोत. हा आनंद आपल्याला प्राप्त होतोय. बापाचं नाव कुठे पण लागतं, पण वाघासारखं ज्यांचं जीवन होतं, वाघासारखं जीवन जगायला तुम्हा आम्हाला शिकवलं. भगवान परमात्म्याने भक्त अर्जुनाला कसं जगावं हे शिकवलं. तो आपला धर्मग्रंथ आहे. कुठला? भगवद्गीता. आपल्याला कसं जगावं हे त्या माध्यमातून शिकायला मिळालं, ती भगवद्गीता आहे. आणि तीच भगवद्गीता म्हणजे या वारकरी संप्रदायाशी निगडीत छत्रपती शिवाजी महाराज होते, म्हणून तुम्हा आम्हाला कसं जगावं तर वाघासारखं जगावं ही ज्यांनी शिकवण दिली, मातीकरता या मातीतल्या माणसांकरता त्या ठिकाणी जगावं हे ज्यांनी शिकवलं ते वाघासारखे जगले. बापाचं नाव सगळीकडे, पण आईचं नाव सुद्धा लावलं. जंगलातील एक नंबरच्या लाकडाला साग म्हणतात, सापातील विषारी जातीला नाग म्हणतात, पण ज्यांनी लावली मुघलांची वाट त्यांना माझ्या जिजाऊचा वाघ म्हणतात, जिजाऊचा वाघ म्हणतात, जिजाऊचा वाघ म्हणतात. कसं जगावं वारकरी संप्रदायाशी निगडीत होते, म्हणून पवित्र आहे हा जुन्नर तालुका, म्हणून पवित्र आहे हा वारकरी संप्रदाय. त्यांच्यामुळे आपण गुन्ह्या गोविंदाने बसलो. कसं मरावं तेव्हाच्या राजांनी आपल्याला शिकवावं. तुम्ही म्हणाल कसं मरावं हे तुम्ही सांगायची गरज काही नाही ताई, पण गरज आहे ना या हिंदू मराठांकरता. मराठा म्हणजे काय? मरहट्टा, मेलो तरी चालेल पण हट्ट सोडणार नाही, असा हिंदू मराठा आपण आहोत. आपण काहीतरी त्या ठिकाणी प्रतीक ठेवलं पाहिजे. मी हिंदू आहे याचं प्रतीक आपल्याला ठेवता आलं पाहिजे. आपलं कपाळ कधी पांढरं ठेवू नका. आपल्या कपाळावर बुक्का असेल, अष्टीगंध असेल, कुंकू असेल, हे आज सांगणं गरजेचं आहे. म्हणून मी एकही कीर्तन असं सोडत नाही की हे सांगितल्याशिवाय मी राहत नाही. कारण आपण हिंदू आहोत, आपण ते प्रतीक ठेवलं पाहिजे. कारण जेवढी संकटं आपल्यावर माणसांवर येत नाही ना, त्याच्यापेक्षा हजार पटीने संकटं आपल्या धर्मावर यायला लागली, धर्मावर यायला लागली. म्हणून आपण फक्त जय जयकार नाही तर त्यांच्या मार्गाने चाललं पाहिजे. मी हिंदू म्हणून त्या ठिकाणी मरायला पण तयार आहे, पण दुसऱ्याच्या धर्मामध्ये जाऊन मला जगायची इच्छा नाही. या मातीकरता, या मातीतल्या माणसांकरता, या धर्माकरता कसं मरावं हे श्रीमद भागवत महापुराण शिकवतं. आणि त्याच वारकरी संप्रदायाशी निगडीत असणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी कसं मरावं हे शिकवलं. काय ताकद होती हो, काय ताकद होती. आत्ता सुद्धा आणि तेव्हाची ताकद होती. सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजण्याची ताकद ज्यांच्याजवळ होती ते कोण होते? आज सुद्धा जर हिंदू मराठा एकत्रित आला तर सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजण्याची सुद्धा ताकद आहे. पण कधी?
वा, म्हणजे एकत्रित येण्याची काळाची गरज आहे. अशा पवित्र असणाऱ्या तालुक्यात, पवित्र जिल्ह्यात जन्माला आलो, आपल्याला स्वाभिमान अभिमान असावा, त्या मार्गाने जावं. कारण ते सुद्धा वारकरी संप्रदायाशी निगडीत होते, तुकोबारायांच्या जवळीक होते. पूर्वी चक्री कीर्तन चालायचे तर छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा चक्री कीर्तनांमध्ये असायचे, ते पण कीर्तन करायचे. पण धर्मकार्य कोण करेल म्हणून त्या ठिकाणी धर्मकार्यामध्ये आले. शक्तीची भक्तीची जोड लागली. मला वाटतं त्यावेळी हा अभंग तुकोबारायांचा त्यांच्या कानावर पडलेला असावा. इथून आपण पाठीमागे गेलो होतो. तुकोबाराय सांगतात, गेल्यानंतर विचार करू नका, असतानीच हा देह ज्याने आपल्याला इथं दिला त्याच्यासाठी दिला पाहिजे. पण कधी द्यायचा? भजन कर भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है. भजन कर भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है.
भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है. भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है.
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 भजन कर भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है.
भजन करो भरी जवानी में, बुढ़ापा किसने देखा है.
वाह वाह. भजन करो, लेकिन कब? भरी जवानी में. तारुण्यात परमार्थ असावा. आणि तारुण्यापासून ज्यांचा परमार्थ आहे ना, ते बुढापा वृद्ध जरी झाले ना, ते जसे जसे वाढू लागतात ना भाऊ, जसे जसे ते वयाने वाढतात ना, तसे तसे ते चमकतात. काय होतात? वय किती होऊ द्या पण ते चमकू लागतात. पण फक्त प्रपंचच करत राहिलो ना, ते जसे जसे वयाने वाढतात तशा तशा चमका निघू लागतात. मग चमका निघू द्यायच्या की आपण चमकलं पाहिजे. आपली जी चमक आहे, आपला जो आनंद आहे. कारण काही माणसं सकाळी 6ला भेटू द्या, दुपारी 12ला भेटू द्या, संध्याकाळी 6 वाजता भेटतात ना, तरी त्यांच्या चेहऱ्यावर कायम 12च वाजलेले असतात. ते कधीच प्रसन्न नसतात, कधीच आनंद नाही, कधीच सुख नाही, कधीच समाधान नाही. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद जीवनाचा सुगंधासारखा दरवळला पाहिजे. याच्याकरता तर साधू संत आनंद प्राप्त होण्याकरता तर मार्ग दाखवतात आणि त्या मार्गाने गेलं पाहिजे. पण काय केलं पाहिजे? भजन केलं पाहिजे. नित्य सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता समाधान.
समाधान.
त्या भजनाने काय होईल? परमानंदाची प्राप्ती होईल, परमानंद भेटेल. आणि त्या परमानंदाला भेटण्याकरता तुका म्हणे चित्त करारे निर्मळन येऊनी गोपाळ राहे तेथे.
गोपाळ राहे तेथे.
चित्ताची निर्मळता असल्याशिवाय तो येत नाही, अन्यथा त्याला ते भक्त आवडत पण नाही. मग तुकोबाराय सांगतात तो भेटेल, तिथे जायचंय, त्याला देह समर्पित करायचा आहे. कारण निर्मल जन मन सो मोहे पावा, कोई कपट छल छिद्र न भावा. निर्मल जन मन सो मोहे पावा, कोई कपट छल छिद्र न भावा. राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम बोलो राम सिया राम, राम सिया राम, राम सिया राम.